नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक 13 जानेवारी 2025, पुणे गुलटेकडी कृषी उत्पन्न बाजार समिती कांदा व बटाटा बाजारभाव याची स्थिती पाहूया व अवकीची माहिती पाहूया. शेतकरी मित्रांनो, पुणे गुलटेकडी ते आज कांदा आवक आलेली आहे 6419 क्विंटल, तर बाजारभाव भेटलेला आहे कमीत कमी 14 रुपये ते जास्तीत जास्त 25 रुपये इतका व गोल्टा गोल्टी विकलेली आहे कमीत कमी 14 रुपये ते जास्तीत जास्त 16 ते 17 रुपये इतकी. बटाटा 3636 क्विंटल बटाटा आलेला आहे. बाजारभाव भेटलेला आहे कमीत कमी 15 रुपये ते जास्तीत जास्त 22 रुपये इतका. लसूण 559 क्विंटल लसूण आलेला आहे. बाजारभाव भेटलेला आहे कमीत कमी 100 रुपये ते जास्तीत जास्त 240 रुपये इतका. आले 445 क्विंटल आले आलेले आहेत, तर बाजारभाव भेटलेला आहे कमीत कमी 70 रुपये ते जास्तीत जास्त 250 रुपये इतका. शेतकरी मित्रांनो, आपल्याला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक.